आज या ठिकाणी आपण सर्वजण हे जेवढे काय आपल्या आंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आहेत यांनी सर्वांनी मिळून ही जी काही पत्रकार कार्य तुमची शाळा भरवली आहे यासाठी आपण सप्रजण उप उपस्थित आहोत ह्या सगळ्यांच्या आपल्या ह्या सभेच्या अध्यक्षस्थानी आज आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार शिवाजी राठुराव पाटील आहेत संपादक साहेब आहेत नाना भेंडे नाना आहेत आणि खरं मला माहीत नव्हतं की प्रदीप दादांना पत्रकारितेबद्दल एवढं जास्त म्हणजे एवढी चांगली माहिती आहे तुमची माहिती ऐकून खरंच मला बरं वाटलं की आपल्या राजकार म्हणजे आपल्या जे काय राजकारणी म्हणवतो यामध्ये पत्रकारितेची आणि सामाजिक गोष्टींची एवढी चांगली माहिती असणारे सुद्धा लोक आमच्याबरोबर आहेत पण आता तुमची आणि नानांची जी खंत आहे ती खंत आता कशी आहे माहिती आहे का की साहेबांना जाता, जाता जाता एक कुत्र्याचं पिल्लू सापडलं साहेबांना वाटलं की जर्मन शेफर्ड आहे इमानदार असं त्यांनी घेतलं आणि पण तो लांडगा निघाला त्याची लांडग्याची पद्धत असते घात करायची तो घात करतोय तर त्याचं दुःखात ते तुमच्यापासून कोणा जास्त जमणार नाही पण मला तेवढं पण एक सांगायचं आहे की आपण हे जे काही पत्रकार आहात हे जेवढे पत्रकार आपल्याकडे दिवस रात्र उन्हात आणत फिरत असतात कोरेकोपऱ्यात जात असतात प्रत्येक माहिती गोळा करत असतात ह्या माहिती गोळा करताना त्यांना लागणारं डिझेल पेट्रोल त्यांच्या घराचे सर्व त्यांना चालवायचं असतं त्यामुळे त्यांनासुद्धा आपण आपल्या परीने जेवढी होईल ही आपण मदत केली पाहिजे आणि त्यांचा जाहिरात हाच त्यांचा कमाईचा साधन आहे त्या तर त्या जाहिरातीसाठी जर त्यांनी आपला थोडा त्रास दिला तर तो त्रास आपणसुद्धा मोठ्या मनाने सहन केला पाहिजे कारण की सुद्धा आड घर हे त्याच्यावरच चालणार आहे पत्रकारिता करताना सर्व चालतं पत्रकारिता म्हणजे काय की आपल्या लोकशाहीचे चार स्तंभ त्यातला एक स्तंभ जसे चार चाकीतली एक गाडी ते चाक पंक्चर झालं तर तुमची गाडी एक दोन लाखाची असेल किंवा दोन कोटीची ती चालू शकत नाही तसंच हा पत्रकारिता जो आपला स्तंभ आहे हा जर पत्रकारिता स्तंभ हा चांगल्या प्रकारे राहिला आपण त्यांना प्रत्येक प्रकारची मदत करत गेलो तरच ही आपली जी गाडी आहे ही सरळ आणि रुळावरती चालणार आहे आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या पत्रकारांमध्ये डी के वळसे साहेब आहेत त्यांचे बंधू आहेत तोडकर साहेब आहेत हे बाकी जेवढे पण पत्रकार आपले बंधू आहेत नेटके आहेत आपले जेवढे न्यूजवाले आहेत आपले ऑनलाईन मीडियावाले आहेत प न्यूजपेपरवाले आहेत ह्या सर्वांबरोबर मी विधानसभेच्या इलेक्शन भेटलो पण मला असा कोणी भेटला नाही की ज्यांनी मला कुठल्याही प्रकारचा आर्थिक किंवा असा कुठली मागणी केली यांच्याकडची खरंच जी सा सामाजिक बांधिलकी आहे की बाबा जो माणूस करतो तो त्याला वाव देतात आणि त्याचं प्रत्येकपणा चांगलंच दाखवायला जातात हा आपल्याकडून होत राहतं कधी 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 जोशाच्या भावनामध्ये आपण जोशमध्ये येतो आणि एखादी गोष्ट डायरेक्ट दाखवतो तसं नानांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्या भूमिकेची खरंच आपण ज्या बातमीची पडताळणी केल्यानंतर ती बातमी छापली पाहिजे आणि प्रसिद्ध केली पाहिजे जेणेकरून तुमचाही त्रास होणार नाही आणि ज्या पुढच्या माणसाला एक सहकारी संस्था उभा करताना दादानी जो कारखाना उभा केला तो नंतर साहेबांनी चालवला आणि हा कारखाना आज ह्या ठिकाणी पोहोचण्यासाठी जवळजवळ पंचवीस वर्षे गेली ह्या अशा मोठ्या ज्या संस्था आहेत कात्रज डेअरीसारख्या सारख्या संस्था आहेत ह्या आपल्या पूर्वपूर्वजांनी उभ्या केलेल्या संस्था आहेत ह्या संस्थेच्या बातम्या देताना आपण सुद्धा एक तारतम्य बाळगलं पाहिजे की ह्या संस्था याच्यावरती हजारो कुटुंब ही चालली आहेत हजारो लाखो शेतकरी पोट भरत आहेत तर अशा कुठल्याही बातमीमुळे त्या आपल्याच शेतकऱ्यांवरती त्या आपल्याच भाऊबंधांवरती कधी अन्याय होणार नाही त्यांना कुठला त्रास होणार नाही याची जाणीव घेऊन आपण बातमी केली पाहिजे आणि जर सत्य असेल तर हे दाखवलं पाहिजे मग ते आमदाराचं असू किंवा एखाद्या गरीबाचं असू सत्य हे लपलं नाही पाहिजे आणि तुम्ही कधीही लपवत नाही त्याचा मला तुम्हाला सर्वांना मला खूप अभिमान आहे तुमची ही पत्रकारिता ही शोध पत्रकारिता ही अशीच अखंड चालू राहील आणि तुमच्या पाठीमागे आम्हाला जेवढं काही सहकार्य करता येईल हे सुद्धा आम्ही असंच करत राहू असे माझे भूमिका मांडतो आणि जे काही तुम्ही आम्हाला ह्या सर्व गाडीताई असतील आपले अधिकारी साहेब असतील तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि आमच्या कार्याचा जो काही सन्मान केला त्यामुळे आम्हाला देखील भविष्यात अशाच प्रकारची चांगली कामे करण्यासाठी एक चांगली उमेद मिळेल असे मी मानतो आणि आमच्या सर्वांच्या वतीने या सर्व पत्रकारांचा सर्व सर्व पत्रकारांची वेळी काही कार्यकारिणी समिती आहे या सर्व कार्यकारिणी समितीचा मी आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र